महिला दिनी ग्रामपंचायतीने केला डॉक्टर महिलांचा सन्मान. आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अब्रार खान मिल्ली यांनी दिलेल्या माहितीनुसार डोणगाव स्थानिक ग्रामपंचायत येथे सरपंच सौ रेखा पांडव यांच्या पुढाकाराने दिनांक 8 मार्चला महिला दिनानिमित्त डोणगाव येथील महिला डॉक्टर यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापिका आंबेडकर मॅडम या होत्या. यावेळी वैद्यकीय क्षेत्रात महिलांच्या समस्या जाणून कार्य करणाऱ्या 40 महिलांना सन्मानचिन्ह व शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी महिला डॉक्टर यांनी घरात व सर्वच ठिकाणी महिलांचे महत्त्व यावर विचार व्यक्त केले. तर सरपंच सौ रेखा पांडव यांनी आज सर्व क्षेत्रात महिला पुढे जात आहेत, ते केवळ महिलांचा आत्मविश्वास व महिला या कोठेच कमी नाहीत, त्यामुळे प्रत्येक स्त्रीने मनात न्यूनत्व न बाळगता मार्गक्रमण करावं व आपल्या कार्यकर्तृत्वाने जगाला दाखवून द्यावे असे आवाहन केलं. या कार्यक्रमाचे संचालन प्रीती आंबेकर यांनी केलं. सदर कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित महिला व ग्रामपंचायतीच्या महिला सदस्या उपस्थित होत्या.
जगण्यासाठी आवश्यक असतं आणि त्याचा स्रोत आहे स्त्री आणि त्यामुळे त्याचंच नाव तिला दिलेलं आहे, कारण या वात्सल्यातूनच पुढं जीवण्यासाठी आवश्यक ऊर्जा निर्माण होते आणि त्यातून मग हे स्त्रीचं उभारीपण आपल्याला कळतं आणि सगळ्यांना जाणवलं. आणि आज जर पाहिलं तर काही स्त्रिया आहेत की ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, आशेचा किरण गेलेला नाही. तर सगळ्यात जास्त कार्य हे तुम्ही करू शकता डॉक्टर, कारण तुमच्यापर्यंत जे येणाऱ्या स्त्रिया असतात ह्या प्रत्येक क्षेत्रातल्या असतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी खेड्यापासून तर मोठ्या मोठ्या पदावरच्या स्त्रियांपर्यंत. सगळ्यात मोठं कार्य हे तुमच्या हातात आहे, कारण प्रत्येक स्त्रीला नुसतंच जाणीव करून दिलं, तुझ्यामध्ये आहे, तुझ्यामध्ये शक्ती आहे. कोणी वीक असलं तर तुम्ही तिला समजून घेऊ शकता आणि तिला तिच्या आरोग्यापासून तर तिच्या स्वतःच्या हक्काची जाणीव तुम्ही करून देऊ शकता आणि त्यातून ती उभारी घेते. नाही एखादी हे केली तरी ती स्वतःच्या मुलीला तरी त्याची जाणीव करून देईल, कारण अशा कितीतरी स्त्रिया आहेत की त्या ज्याच्यात आहेत. आणि या स्त्रियांचं मेन जे आहे ते म्हणजे आपण स्त्रीच आहोत. आधी पण पहा, सगळ्यात मोठा 36 आकडा जर कोणतं रिलेशन असेल तर ते कोणतं समजलं जातं? सासू आणि सून. एखाद्या वेळेस सासूने सांगितलं की बाई हे तुझं चुकलं, आपल्याला खूप राग येतो.
तर माझी सासू पण इथे आहे आणि मी पण इथेच आहे, त्याच्यामुळे मी जे बोलले ते स्पष्ट स्पष्ट बोलले. पण मला असं वाटते की कधी असं नको, कारण आई पण आपल्याला रागवते. याच्यापेक्षा दोन शब्द सासू तरी चला सून आहे ही पटकन मुलाला सांगून देईल, मग आपले मतभेद होतील, पुढं हे होईल, म्हणून ती कदाचित एक दोन वाक्य टाळते. पण आपण ते समजून घ्यायला पाहिजे की आई असती तर तीन चार वाक्य बोलली असते, सासूने एकच वाक्य म्हटलं तर आपण समजून घेऊ ना, याच्यात ठिणगी नको. तेव्हा हे नातं 36चं नसून 33चं करा, एकमेकांकडे तोंड असणारं करा, 63चं करा, त्याच्यामधून सकारात्मकता निर्माण होईल. आणि आपलं जे स्त्रीपण आहे हे खरंच एकमेकीला समजून घ्या. कारण आज आम्ही वधूवर मेळाव्यात जातो, तिथं मुलींची एकच अट असते, खूप सुशिक्षित स्त्रिया असतात की घरी फक्त दोघंच पाहिजे, असं नको. कारण मग त्या स्त्रीनं आई वडिलांनी काय करावं? कारण आपण पाहतो आपली मुलं आहेत, आपल्यालाही वाटतं आपल्या डोळ्यांसमोर असावे, आपली काळजी घ्यावी. पण प्रत्येक स्त्रीनं आपल्या मुलीला तेवढी समजूत द्यावी की तू सगळ्यांना सांभाळायला पाहिजे, मुलांनाही तेवढी हे करायला पाहिजे. तू प्रत्येकाला कुठलीही स्त्री असो, ती सासू असो, आई असो, तू तिच्यात एक स्त्री पहा, एक मानवतेने वाग. त्याच्यामुळं आपलं घर हे एक स्वर्गाचं सुंदर राहील. आणि मला तुम्हाकडून हीच अपेक्षा आहे की हे करा. एक दिवस आमच्याकडे सगळे छान कळ्या असतात, कारण प्राथमिक शिक्षक म्हटला की त्याच्याकडे छान छोटे छोटे मुलं. एक दिवस मी प्रार्थना शिकवली त्यांना की आईसारखे दैवत साऱ्या जगतामध्ये नाही, म्हणूनच ऋकाराच्या नंतर शिकणे अ आई. मग मी त्यांना हे समजवता समजवता आईमध्ये मुलं रमले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.